भिवंडी तालुक्यातील पडघा ग्रामपंचायतीचे विद्यमान सरपंच रवींद्र नारायण विशे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून विविध विकास कामांचा उद्घाटन समारंभ सोहळा मोठ्या जल्लोषामध्ये पार पडला. अनेक वर्षापासूनची रखडलेली विकास कामे विद्यमान सरपंच रवींद्र नारायण विशे यांच्या माध्यमातून पूर्ण झाली असून त्यांच्या विकास कामांचा उद्घाटन समारंभ यावेळी उपस्थित शिवसेनेचे उपनेते प्रकाश पाटील व समवेत विविध मान्यवरांच्या शुभहस्ते करण्यात आले. गेली अनेक वर्षापासूनची रखडलेली कामे पूर्ण झाल्याने गावातील ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केले आहे. त्यासोबतच येणाऱ्या काळामध्ये सरपंच रवींद्र विशे यांनी एकही समस्या गावाची शिल्लक ठेवणार नाही असे आश्वासन देखील उपस्थित सर्व मान्यवर व ग्रामस्थांना दिले आहे. विशेष म्हणजे सर्व उपस्थित मान्यवरांनी विद्यमान सरपंच रवींद्र नारायण विशे यांचे कार्याचे अभिनंदन करत त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा व्यक्त केल्या आहेत. त्यांनी केलेल्या विकास कामामध्ये मनियार यांच्या घरामागे पेरो ब्लॉक रस्ता तयार करणे, नवीन आर सी सी स्मशानभूमी बांधणे, आचार्यनगर येथे रस्ता तयार करणे, भादाने रस्ता येथे पेरो ब्लॉक बैठक हॉल, त्यासोबतच दत्ता कतोर यांच्या घराजवळ आर सी सी गटार तयार करणे, राजेश गवळी यांच्या घरासमोर घरामागे पेरो ब्लॉक रस्ता तयार करणे अशा विविध विकास कामांचा उद्घाटन सोहळा मोठ्या दिमाखात पार पडला. यावेळी सर्व ग्रामपंचायतीचे विद्यमान सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशेष म्हणजे सरपंच रवींद्र नारायण विशे यांना शुभेच्छा देण्यासाठी संध्याकाळच्या सत्रामध्ये शुभेच्छुकांची गर्दी झाली होती. सर्व शुभेच्छुकांनी सरपंच रवींद्र नारायण विशे यांच्या कार्याचे कौतुक करत त्यांना त्यांच्या या वाढदिवसाच्या द्विगुणित शुभेच्छा देखील व्यक्त केल्या आहेत.
झाल्यापासून जवळपास दहा ते बारा कामं पडघा ग्रामपंचायत हद्दीमध्ये झाली. त्यामध्ये शाळेचा वॉल कंपाऊंड असेल, पत्राशेड असेल, टेचही असेल, त्याच्यानंतर शाळेची इथे प्युअर ब्लॉकचा रस्ता असेल, पोलीस स्टेशनचा रस्ता रुंदीकरण असेल. आज आम्ही सहा कामांचं उद्घाटन केलं. त्यामध्ये पडघ्याची मशानभूमी आहे, प्युअर ब्लॉकचे रस्ते आहेत दोन तीन, गटारीचं नवीन नूतनीकरण आहे, आर सी सी गटार आहेत, त्याच्यात बालाजीनगर एक आर सी सी गटारचं काम चालू आहे. न येत्या हप्त्यात दोन चार कामं जी आहेत राहिलेली पेंडिंग ती सुद्धा चालू होतील आणि चांगल्या प्रकारे आपण ज्या कालावधी मिळेल त्याच्यात चांगली कामं करण्याचा प्रयत्न करू. तसंच जो पाणी प्रश्न आहे त्याच्यामध्ये पण पाटील साहेब जे आहेत शिवसेना उपनेते आणि शांताराम मोरे साहेब आमदार भिवंडी ग्रामीणचे, यांचं चांगलं सहकार्याने आम्ही तोही प्रश्न थोड्या दिवसात सोडवणार आहे. मंजुरी जवळपास नव्वद टक्के झालेली आहे. येत्या दोन चार दिवसात आम्हाला ऑर्डर भेटेल त्याची आणि पाणी योजना सुद्धा पडघ्याला लागेल. भावी सरपंचाचा आरक्षणावरती डिपेंड आहे. आरक्षण काय असेल काय नाही, आपण त्याच्यात बसतोय नाही बसतोय, जनतेची इच्छा असेल सहकार्य करण्याची तर आपण करू विचार त्यावेळेस.
आदरणीय माझे परममित्र रवींद्रजी विशे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्ताने मी सर्वप्रथम त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि निश्चितपणाने रवींद्र विशे साहेबांनी आपल्या सरपंच पदाचा कारभार सांभाळला त्या दिवसापासून अनेक विकास कामं, जी लोक उपयोगी विकास कामं आहेत, जनतेच्या हिताची विकास कामं आहेत, शैक्षणिक क्षेत्रामध्ये असेल, सामाजिक क्षेत्रामध्ये असेल, जिथे जिथे खरी गरज आहे अशी गरज ओळखून त्यांनी ही कामं निश्चितपणाने त्यांच्या कारकिर्दीमध्ये केलेली आहेत. निश्चितपणाने याच्या आधी सुद्धा ज्या जाधव मॅडम होत्या त्यांनी सुद्धा चांगले कामं केले आहेत. अमोल बिडवे असतील त्यांनी सुद्धा पडघा ग्रामपंचायतच्या हिताचे कामं त्यांनी सुद्धा केलेली आहेत. रवींद्र विशे साहेबांच्या बाबतीत सांगायचं झालं, अतिशय संयमी व्यक्तिमत्व आणि सर्वांना घेऊन चालणारं असं व्यक्तिमत्व आहे. आज त्यांना त्यांचा वाढदिवस आहे, संपन्न झालेला आहे. त्यांना मी माझ्या जाधव परिवाराच्या वतीने आणि माझ्या भारतीय जनता पार्टी पक्षाच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्या संदर्भात आजच आजच प्रतिक्रिया देणं उचित ठरणार नाही. पुढे आरक्षण काय होतंय त्याच्यावर अवलंबून असेल, पण निश्चितपणाने त्यांच्यामध्ये ते कुवत आहे, भावी सरपंच ते बनू शकतात, का जनतेचं प्रेम आहे. आणि आता ज्यांना कारकिर्दी मिळाली त्या कारकिर्दीमध्ये त्यांनी जी विकास कामं आता हाती घेतलेली आहेत जनहिताची, त्या कामामुळे त्यांना निश्चितपणाने जनतेकडून वाव मिळेल यात मात्र मात्र शंका नाही. पण खऱ्या अर्थाने जर बघायला गेलं तर आज चाळीस पन्नास खेडेगावांची लोकसंख्या असलेली पडघा ग्रामपंचायत आहे, अतिशय महत्वाची पडघा ग्रामपंचायत अशी तर ठराविक जर आज इथं पाडी जर योजना सुरळीत जर आता झाली तर निश्चितपणाने पडघ्याची डेव्हलपमेंट जी आहे ती निश्चितपणाने वाढेल. आणि माजी सरपंच रवींद्र विशे साहेब यांना एक विनंती आहे का रस्ता रुंदीकरणाच्या संदर्भामध्ये जे अनेक टॉपिक होते गावामध्ये, पाणी योजना असेल, एक सार्वजनिक आपल्या माता भगिनी येतात बाजारामध्ये, एक आपले सार्वजनिक एक टॉयलेट बाथरूमची एक व्यवस्था त्यांच्या कारकिर्दीत त्यांनी करावी अशी माझ्याकडनं मी त्यांना मागणी करतो जनतेच्या वतीने. मी दोन शब्द संपवतो.
पाच हजार वरील लोकसंख्येत जे काही आपले सरकार सेवा केंद्र आहे त्या ठिकाणी आपल्या जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या म्हणण्यानुसार त्या ठिकाणी स्वतंत्र त्यांना कमरा करून उपलब्ध दिला पाहिजे. आपण तिथं बसण्याची व्यवस्था दिली पाहिजे, लाईट, फॅन, पाण्याची व्यवस्था आणि <clears throat> waiting area याप्रमाणे सध्या सीओ साहेबांनी एक संकल्पना मांडलेली आहे. त्या अनुषंगाने पंचायत राज दिन चोवीस एप्रिलला होऊन गेला. आत्ता अठ्ठावीस एप्रिल ते बारा मे या कालावधीमध्ये सेवा पंधरवडा साजरा करायचे प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये. त्या अनुषंगाने ग्रामपंचायत हद्दीत ज्यांना कोणाला दाखले पाहिजेत असतील तर ग्रामपंचायत घरोघरी जाऊन त्यांना दाखले उपलब्ध करेल या प्रकारचं <clears throat> CO साहेबांचा उद्देश आहे. आणि त्या त्या घरोघरी जाऊन दाखले देताना ग्रामपंचायत त्यांना किमान पन्नास रुपयापर्यंत त्याची फी आकारणी करू शकतो. या अनुषंगाने त्या सीओ सरांचा उद्देश साध्य करण्याच्या दृष्टीने आज पाच हजार लोकसंख्येवरील ग्रामपंचायत आपली ग्रामपंचायत पडघा या ठिकाणी आपण आपले सरकार सेवा केंद्राचं माननीय सरपंच साहेब यांच्या हस्ते उद्घाटन करत आहोत.
आमचे सहकारी मित्र या पडघ्या शहराचे, पडघ्या ग्रामपंचायतीचे प्रथम नागरिक आदरणीय सरपंच श्री रवींद्रजी विशे साहेब यांचा आज वाढदिवस आहे. एक अतिशय आनंदाचा दिवस. आमचे ते खूप वर्षापासूनचे जुने सहकारी मित्र आहेत. आम्ही मागच्या काळात एकाच पक्षामध्ये काम केलं, त्याच्यानंतर मी दुसऱ्या पक्षात गेलो, पण आमचे मित्र हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्येच राहिले. परंतु तेथे राहून देखील अतिशय चांगलं असं उत्तम काम त्यांच्या माध्यमातून घडत गेलं आणि आज ह्या भिवंडी तालुक्यातील अतिशय खूप मोठ्या अशा ह्या पडघ्या शहराचं ते सरपंच ह्या पदाचं नेतृत्व करत आहेत. खरं तर जे पाच सहा महिने झाले त्यांचं हे सरपंच पद त्यांना मिळालं आणि अतिशय चांगलं असं विकासाच्या दृष्टिकोनातून त्यांच्याकडून अनेक अशी विधायक कामं विकासाच्या दृष्टिकोनातून झाली आणि आज देखील त्यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक विकास कामांचं भूमिपूजन आणि उद्घाटन देखील आज खूप त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांनी हे औचित्य साधून केलेलं आहे. जे बघितलं गेलं तर मागच्या काळात त्यांच्या सौभाग्यवती या देखील भिवंडी पंचायत समितीच्या उपसभापती होत्या, आज ते सरपंच आहेत. म्हणजे विकासाच्या दृष्टिकोनातून बघितलं गेलं तर ह्या पंचक्रोशीमध्ये देखील अनेक विकासाच्या दृष्टिकोनातून विकास कामं त्यांच्या हातून घडलेली आहेत आणि नेहमीच सगळ्यांच्या मनामध्ये एक अतिशय चांगलं असं अधिराज्य करणारं मन मिळावू स्वभाव हे आमच्या मित्राचा आहे. हे खरं तर आज त्यांचा वाढदिवस आमच्यासाठी खूप अतिशय असा हा आनंदाचा दिवस असतो. पुन्हा एकदा त्यांच्या या वाढदिवसानिमित्त मी आपल्या सगळ्यांच्याच वतीनं त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि पुढील येणाऱ्या काळामध्ये देखील विकासाच्या दृष्टिकोनातून त्यांच्या हातून अशी समाजसेवा घडत राहो, त्यांना उदंड आणि निरोगी आयुष्य असं लाभू दे अशी मी ईश्वराकडे प्रार्थना करतो आणि पुन्हा एकदा त्यांना मी सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
आज सरपंचांच्या रवींद्र नारायण विसे, सरपंच ग्रामपंचायत पडघे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सहा कामांचं या ठिकाणी भूमिपूजन होत आहे. मनियार यांच्या घरा मागे पेवर ब्लॉक रस्ता, नवीन आर सी सी स्मशानभूमी बांधणं, अचानक नगर येथे रस्ता तयार करणं, बैठकीचा हॉल, पेवर ब्लॉक, दत्ता कथोरे यांच्या घराजवळ आर सी सी गटार आणि राजेश गवले यांच्या घराच्या मागे पेवर ब्लॉक असे कामांचं, विविध कामांचं भूमिपूजन आमदार शांतारामजी मोरे, भिवंडी ग्रामीण हॅट्रिक आमदार यांच्या शुभ हस्ते आणि सन्माननीय सर्व पदाधिकारी, पक्षीय पदाधिकारी, ग्रामपंचायतची पूर्ण बॉडी आणि मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सर्व नागरिक, आमच्या सगळ्यांच्या वतीने सरपंचांना या चांगल्या उपक्रमाबद्दल मनापासून त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही त्यांचं अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. त्यांच्याकडनं असंच या गावाच्या विकासासाठी ज्या जनतेच्या सामान्य माणसाच्या मूलभूत गरजा ज्या आहेत त्या पूर्ण करण्यासाठी त्यांनी सातत्याने काम करावा. वेळ किती मिळाला त्याच्यापेक्षा आपण किती जास्तचं काम करू शकतो याला खूप महत्त्व आहे आणि म्हणून ते चांगलं काम करतील याच्यात काही दुमत नाही आहे. आणि म्हणून सर्वांना घेऊन चालणारा हा उपक्रम आहे त्यांचा. तर मनापासून त्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
आज रवींद्रजी विशे, पडघा ग्रामपंचायतचे विद्यमान सरपंच आणि सर्व ग्रामपंचायतचे सदस्य आणि या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपले नेते प्रकाशजी पाटील साहेब, शैलेशजी आणि सर्व पदाधिकारी, सर्व सरपंच, उपसरपंच, सदस्य, आज या ठिकाणी पाच सहा ठिकाणी रस्त्याचे भूमिपूजन असेल, बैठकीचा हॉल असेल, स्मशानभूमीचं काम आहे, त्याच्याकरताही ते त्या ठिकाणी भूमिपूजन त्या ठिकाणी होईल. चांगला उपक्रम या ठिकाणी त्यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी घेतला, त्याबद्दल रवींद्र विशे यांच्या मनापासून त्यांना वाढदिवसाच्याही शुभेच्छा देतो आणि चांगलं काम या ग्रामपंचायतामध्ये करत आहेत. याच्या आधीही सरपंच जे जे बसलेत चांगल्या प्रकारे या ठिकाणी प्रकाशजी पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या सर्व जे कामं आहेत ती या ठिकाणी झालेले आहेत. उर्वरित जे कामं आहेत त्यांना जेवढा वेळ मिळाला आहे त्या वेळामध्ये जी कामं आहेत ती ते करतील अशी मी त्यांना त्यांच्याकडून अपेक्षा करतो आणि चांगलं काम या ठिकाणी ते करतायत. पाणी योजनेचंही आपल्याला कनेक्शन होईल, मेन समस्या पाणी योजनेचं होतं तेही त्या ठिकाणी आम्ही केलेलं आहे. आणि ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांचा वाढदिवस आज आहे, त्याच्यामुळे सर्वांना त्यांना वाढदिवसाच्या सर्वांकडून खूप खूप शुभेच्छा. अगदी निरोगी आयुष्य लाभो अशी आई जगदंबेपाशी मी प्रार्थना करतो आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
ग्रामपंचायतीचे प्रथम नागरिक आणि आमचे जिवलग मित्र रवींद्रजी विशे साहेब यांचा आज वाढदिवस. प्रथमतः त्यांना ह्या वाढदिवसानिमित्त मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांना उदंड आणि निरोगी आयुष्य लाभावे अशी ईश्वराकडे प्रार्थना करतो आणि उत्तरोत्तर त्यांनी त्यांची जी प्रगती आहे ती वाढत राहो. आणि आज ते या सरपंच पद एवढ्या पडघा शहरामध्ये भूषवित आहेत. खूप विकासाची कामं आणि लोकांची सेवा करत, तशीच सेवा करत राहो आणि पुढे यश प्राप्ती त्यांना हो, याच्या पुढची त्यांनी पदं भोगावीत आणि पुन्हा एकदा या ग्रामपंचायतीचे ते पुन्हा एकदा सेवेकरी व्हावेत अशी त्यांना शुभेच्छा देतो.